शिकायला वयाचं बंधन नसतं, ही गोष्ट अकोल्यातील आपल्या आजी आजोबांनी खऱ्या अर्थाने दाखवून दिली आहे. कधी घरची जबाबदारी तर कधी परिस्थिती म्हणून लहानपणी शाळेचं दार सुद्धा पाहायला वेळ मिळाला नाही. पण आता उतारवयात त्या अपूर्ण स्वप्नाला नवा अर्थ मिळतोय केंद्र शासनाच्या उल्हास नवभारत साक्षरता अभियानामुळे. 50 वर्षांवरील हजारो ज्येष्ठ नागरिकांनी पुन्हा एकदा हातात घेतली पेन्सिल आणि दिली परीक्षा वाचन, लेखन आणि संख्याज्ञानाची. या प्रयत्नातून फक्त साक्षरता नव्हे तर आत्मविश्वासही वाढलाय. निरक्षरतेकडून साक्षरतेकडे जाणारा हा प्रवास म्हणजे आयुष्याचा दुसरा सुवर्ण अध्यायच.
देशातल्या साक्षरतेचं प्रमाण वाढवण्याच्या उद्देशानं 2022 सालापासून उल्हास नवभारत साक्षरता अभियान राबवलं जातंय. 2030 सालापर्यंत देशातील प्रत्येक नागरिक साक्षर करण्याचा या अभियानाचा उद्देश आहे. अकोला जिल्ह्यातही हे अभियान यशस्वीपणे राबवलं जातंय. 50 वर्षांवरील 6847 प्रौढ नागरिक या अभियानाच्या माध्यमातून अक्षर आणि अंक ओळख करून घेत आहेत. दैनंदिन जीवनातलं व्यावहारिक शिक्षणही या माध्यमातून प्रौढांना दिलं जातंय.
या कार्यक्रमाअंतर्गत आज FLNAT ही पायाभूत संख्याज्ञान व साक्षरता परीक्षेचे आयोजन केलेलं आहे. ह्या परीक्षेमध्ये जे परीक्षार्थी आज रोजी बसलेले आहेत त्या सर्व परीक्षार्थ्यांना मी शुभेच्छा देतो आणि समाजामध्ये विविध घटकांनी ह्या असाक्षरांना ह्या आपल्या नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत होत असलेल्या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीकरता सर्वांनी सहकार्य करून आपला देश 2027 पर्यंत आणि आपला जिल्हा 2027 पर्यंत 100% साक्षर करण्याकरता सहकार्य करावं असं मी शिक्षणाधिकारी योजना कार्यालयाच्या वतीने आवाहन करतो.
या अभियानाचाच एक भाग म्हणून मूलभूत अक्षर ओळख झाल्यानंतर प्रौढांची परीक्षाही घेतली जाते. अकोला जिल्ह्यातल्या 796 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा झाली. कधी काळी शिक्षणाची संधी न मिळालेली किंवा घरच्या जबाबदाऱ्या सांभाळताना शिक्षणाला रामराम ठोकलेल्या या मंडळींच्या चेहऱ्यावर मात्र या परीक्षेचा ताण नव्हता. उलट एक वेगळं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं.
हमको पढ़ना लिखना आ रहा, हमको बहुत अच्छा लग रहा पढ़ रहे हम लिख रहे तो, और आगे हम अच्छा लिखेंगे और पढ़ेंगे हम. पहले कुछ नहीं आता था हमको पढ़ना, अब आ रहा हमको धीरे धीरे.
साक्षरता अभियानाच्या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी 150 गुणांची परीक्षा घेण्यात येते. पेपरमध्ये वाचन, लेखन आणि संख्येचं ज्ञान यांना प्रत्येकी 50 गुण असतात. विशेष म्हणजे सकाळी 10 ते संध्याकाळी 5 पर्यंत केव्हाही परीक्षा देता येते.
आज हमको पढ़ के ऐसा लगा कि हमने पहले क्यों नहीं स्कूल पढ़े.
जो सर लोगों ने जो हमको पढ़ा है, बहुत अच्छा लगा हमको. हम सर पढ़ सकते हैं, ऐसा लग रहा हमको कि हम जरा सही कर सकते, कहीं गए तो शर्मिंदा महसूस नहीं होती. कहीं पढ़े गए तो करे हमने, बहुत अच्छा लग रहा.
शिक्षण हे वाघिणीच्या दुधासारखं असतं, असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. शिक्षणाच्या माध्यमातून व्यक्ती केवळ साक्षर होत नाही, तर व्यक्ती आणि समाज दोघेही सक्षम बनतात.
पहले मेरी कुछ पढ़ाई नहीं थी, मैं कुछ पढ़ लिख के नहीं आता था. अब हफ्ते के हफ्ते मैं यहाँ पढ़ने के लिए आती हूँ और यहाँ आने से मेरे को बहुत सारा फ़ायदा हुआ है. मैं पहले अंगूठा लगाती थी, लेकिन अब मैं साइन भी सीख चुकी हूँ और थोड़ा बहुत हिसाब भी आ जाता है मुझे.
दूरदर्शन बातम्यांसाठी कुंदन जाधव, अकोला.